Dharana. लेखक Tushar Gunjal. भाग चौथा. धारणा, बाळा घाबरायचं नाही हा, मी आहे ना. डॉक्टर काका काही ऑपरेशन नाही करणार आहेत तुझं. ते तर एक छोटूशी जादू करणार आहेत. त्यांनी ही जादू केली ना की तुझे कान परत कधीच दुखणार नाहीत. हो की नाही हो डॉक्टर काका? हो म्हणतायत बघते. आता तू हात असे पकडून डोळे घट्ट मिटून घे आणि मी जे गाणं म्हणणार आहे ना ते नीट ऐक. ते गाणं तुला आलं ना तरच जादू होणार आहे. आहे ना लक्ष तुझं? अरु आजी गाणं गाती हा आता. MA MPhil करून 3 विषयात PhD मिळवलेली. इकोलॉजीमध्ये UGCचे 2 मेजर रिसर्च प्रोजेक्ट करणारी, 7 पुस्तकांची लेखिका आणि शेकड्याहून अधिक विद्यार्थ्यांची आवडती गुरु वगैरे अशी माझी स्कॉलर अरु आजी तिची नात ऑपरेशनसाठी तयार व्हावी म्हणून वसंत बापटांनी लिहिलेलं ललायला लागला पलायला लागला धरून ठेवला रे हे बडबड गीत डान्स करत त्यातल्या शब्दांचा पूर्ण फील घेत माझ्यासाठी गात होती. त्या अरु आजीचा आज कोणीतरी खून केलाय. कोणीतरी म्हणजे ती अशी दुपारचं जेवण उरकून नेहमीप्रमाणे आईस्क्रीम खात टीव्ही समोर बसली होती. हो, आईस्क्रीम. आमची ही म्हातारी या वयात सीझन, तब्येत सगळं फाट्यावर मारत रोज आईस्क्रीम खाते. नाही, खायची ती नाही आहे ना आता. तर असं नेहमीप्रमाणे आईस्क्रीम खात टीव्ही समोर बसली होती. टीव्हीवर 400% एखादा क्लासिक वगैरे वर्ल्ड सिनेमा असणार, कारण आमची म्हातारी उचे लोक उची पसंतवाली. तिला पपलू डेली सोप्स वगैरे आवडतच नाहीत. आवडत नव्हत्या. ती नाही आता. ती अशी नेहमीप्रमाणे आईस्क्रीम खात टीव्हीवर लागलेला वर्ल्ड सिनेमा बघत आरामात बसली होती. तोच डोरबेल वाजली. आमच्याकडे धुणीभांडी करणाऱ्या मीनाबाई काहीतरी आवरत होत्या म्हणून अरु आजी स्वतः दार उघडायला गेली. दार उघडताच बघते तर समोर 2 पुरुष. अरु आजीला वाटलं तिचे कोणी विद्यार्थी असतील. हे असे विद्यार्थी दिवसातल्या कुठल्याही वेळी तिच्याकडे शंका निरसन वगैरे करून घ्यायला येतात.
Sample complete. Ready to continue?